तर पीक विम्याबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर गुढीपाडव्यानिमित्त आता पीक विमा सरसकट 9 एप्रिलला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. तर खरीप पीक विमा त्याचप्रमाणे रब्बी पीक विम्याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. कोणत्या तारखेला रब्बी पीक विमा इथं जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर गुढीपाडव्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर सोयाबीन, तूर, कापूस बरेच जिल्ह्यांमध्ये याचा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नव्हता. तर आता या जिल्ह्यांमध्ये आता पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये जे काही 9 एप्रिलला गुढीपाडव्यानिमित्त या शेतकऱ्यांना पीक विमा इथं जमा होईल. तर त्यामध्ये नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, त्यानंतर जे आहे सांगली, वेरूळ, त्याच्यानंतर नाशिक, नांदेड, नागपूर, त्याचप्रमाणे यामध्ये यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा यांचासुद्धा समावेश आहे व बरेच जिल्ह्यांमध्ये यामधून वगळण्यात आलेले आहे. तर जे काही खरीप पीक विमा त्याचप्रमाणे नुकसान भरपाईच्या नवीन याद्यासुद्धा आलेल्या आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर त्या यादीमध्ये तुमचे व तुमच्या तालुक्याचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तुम्हालासुद्धा भरपाईची जे काही रक्कम आहे ती तुमच्या थेट आधार लिंक खात्यात जमा होईल. त्यानंतर नुकसान भरपाईची नवीन यादी आलेली आहे अतिवृष्टी गारपीटची, तर लवकरात लवकर तुम्ही तुमची KYC करून घ्या. तर KYCमध्ये जर तुमचा जो आधार लिंक बँक पासबुकमध्ये त्याची जी काही रक्कम आहे ते आता जमा होणार आहे. तर इथं तुम्ही जे आहे गुगलवरती जाऊन पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. पीक विम्याची जी काही पहिली लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या तारखेला पीक विमा जमा झालेला आहे व त्या कोणत्या पिकासाठी व कोणत्या तारखेला पीक विमा इथं जमा होईल. तर त्या यावरती मी लाईव्ह व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे. ते व्हिडिओ बघून तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या पिकासाठी किती पीक विमा इथं जमा झालेला आहे. तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.